दादांकडे आता बोलायला काय राहिलं? आता अजितदादा जर आज भाजपच्या नादी लागून असा प्रश्न करत असेल, पवार साहेबांनी काय केलं, या प्रश्नावरूनच कुठेतरी आता कळायला लागलंय की अजितदादा आता कुठेतरी अं, त्यांना कळलंय की त्यांचा उमेदवार निवडून येणार नाही, म्हणून त्यांना काय बोलायचं हे कदाचित कळत नसावं. लोकांना मी किती शिकलोय, कुठं शिकलोय याचं काय घेणं देणं आहे. ठीक आहे, मी बारामतीत शिकलो, त्यानंतर मी काही काळ वालचंदनगरला गेलो, परत मी बारामतीत आलो, नंतर मुंबईला गेलो. मी ग्रॅज्युएट आहे, मला डबल ग्रॅज्युएट व्हायचं होतं, पण ते होता आलं नाही. का? कारण का माझ्या वडिलांनी एक व्यवसाय चालू केला, त्यात अडचणी आल्या होत्या. मग मी निर्णय घेतला की माझं हित न जोपासता माझे वडील जर अडचणीत असेल तर वडिलांबरोबर उभं राहणं ही आपली परंपरा आहे, म्हणून मी वडिलांबरोबर तिथे राहिलो. मग मी पुढे शिकू शकलो नाही, मला भारताच्या बाहेर सुद्धा शिकण्याची इच्छा होती, ते करता आलं नाही. पण माझे दोन भाऊ जय आणि पार्थ हे भारताच्या बाहेर शिकले, त्याचा एक आनंद माझ्यासारख्याला आहे, त्यांना ते ते करू शकले, मला ते जमलं नाही. त्याच्याचबरोबर माझे वडील स्वतः डबल ग्रॅज्युएट आहे, उच्च शिक्षित आहेत. आणि हे जे काही विषय चाललाय की कोण किती शिकलं, कितीही शिकलं असलं तरी जर विचारच आपल्याला जपता आले नाही तर त्या शिक्षणाचा आपण काय करताय. मी कमी शिकलो असलो तरी मी विचार जपत आहे आणि विचाराला मी विचाराची साथ आणि लोकांची साथ सोडली नाही, एवढी शिकवण तरी माझ्या आजी आजोबांनी आई वडिलांनी मला दिली आणि तीच जपण्याची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे.